समानार्थी शब्द. मराठी भाषेत एकाच अर्थाचे अनेक शब्द वापरले जातात. यालाच समानार्थी शब्द असे म्हणतात. समानार्थी शब्दांची वर्णानुक्रमे यादी. अपराध, गुन्हा. अलंकार, दागिना, भूषण. अवघड, कठीण. अंग, शरीर, देह. अंत, शेवट. अंधार, काळोख, तिमिर, तम. आकाश, नभ, गगन, आभाळ, अंबर. आग, अग्नी, विस्तव, अनल. आचरण, वर्तन, वर्तणूक. आदर, पूज्यभाव, सन्मान. आनंद, हर्ष, मोद, तोष, समाधान, संतोष. आपत्ती, संकट. आरसा, दर्पण. आश्चर्य, नवल. आज्ञा, आदेश, हुकूम. आंबा, आम्र. अकस्मात, अचानक. अत्याचार, अन्याय. अंगार, निखारा. आठवण, स्मरण. आई, जननी, माता, माय, माऊली, जन्मदात्री, मातोश्री, जन्मदा. आग, विस्तव, अग्नी, वह्नी, पावक, अनल. उदर, पोट. उदार, दानशूर. उदास, खिन्न, दुःखी. उत्तम, उत्कृष्ट, सरस. उपहार, भेटवस्तू, नजराणा. उत्तेजन, प्रोत्साहन. उशीर, विलंब. एकजूट, एकी, एकता, ऐक्य. कबूतर, कपोत. कल्याण, हित.
कष्ट, श्रम, मेहनत. काठ, तीर, किनारा, तट. कार्य, काम. कासव, कूर्म. किनारा, तट, तीर, काठ. किल्ला, दुर्ग, गड. कुत्रा, श्वान. कोंबडा, कुक्कुट. कमकुवत, लेचापेचा. कोवळे, कोमल. कोठार, भांडार. काळजी, चिंता. करमणूक, मनोरंजन. कावळा, काक, एकाक्ष, वायस. कान, कर्ण, श्रवण, श्रोत्र. कौशल्य, नैपुण्य. कमळ, पद्म, अंबुज, राजीव, पुष्कर, पंकज. खग, पक्षी, विहग. खडक, पाषाण. खंत, खेद, दुःख. खेडे, गाव, ग्राम. खेळ, क्रीडा. ख्याती, कीर्ती, प्रसिद्धी. गणपती, गजानन, लंबोदर, विनायक. गंध, वास, सुवास. गाणे, गीत. गाय, धेनू, गोमाता. गोष्ट, कथा, कहाणी. गौरव, सत्कार. ग्रंथ, पुस्तक. गर्क, मग्न. गुन्हा, अपराध. गरज, निकड. गाव, खेडे, ग्राम. गंध, वास, परिमळ, सुवास. घट, घडा, माठ. घर, गृह, भवन, आलय, सदन, गेह, निकेतन, निवास. घोडा, अश्व, वारू, हय, तुरग.
चेहरा, तोंड, मुख, वदन, आनन. चोच, चंचू. चातुर्य, हुशारी. चांदणे, ज्योत्स्ना, कौमुदी, चंद्रिका. चौफेर, सर्वत्र, सभोवती, चोहीकडे. चंद्र, शशी, सुधाकर, रजनीनाथ, सोम, इंदू, सुधांशू, निशानाथ, शशांक. छंद, नाद, आवड. जग, दुनिया, विश्व. जीव, प्राण. जीर्ण, जुने. ज्येष्ठ, मोठा. जंगल, वन, अरण्य, विपिन, कानन, रान. जमीन, भू, भूमी, भुई, धरा. झरा, निर्झर. झुंज, लढा, संग्राम, संघर्ष. झुंबड, गर्दी. झेंडा, ध्वज, निशाण. झाड, वृक्ष, तरु, पादप. झोत, प्रवाह, धारा. झुंडी, थवा, समूह, कळप. झेप, भरारी. डोके, शिर, माथा, मस्तक. डोळे, नयन, नेत्र, चक्षु, अक्ष, लोचन. ढग, मेघ, प्रयोद, अभ्र, जलद, अंबुद. तरुण, युवक, जवान. तळे, तलाव, सारस. तारे, चांदण्या, तारका. तुडुंब, काठोकाठ. तृण, गवत. तृषा, तहान. तोरण, पताका. तराजू, तुला, तागडी. तलाव, तळे, तटाक, सारस, कासार. तुरुंग, कैदखाना, बंदीखाना, कारागृह, जेल. तारे, तारका, चांदण्या, नक्षत्रे. तरंग, लहर, लाट. तमा, पर्वा, फिकीर.
तोंड, मुख, वदन, आनन, तुंड. थकणे, दमणे. थवा, समुदाय, घोळका. थंड, शीत, शीतल, गार. थाट, रुबाब, ऐट, तोरा. दार, दरवाजा. दिवस, दिन. दूध, क्षीर, दुग्ध. दूर, लांब. देव, ईश्वर, परमेश्वर, सूर, भगवान, ईश. दैन्य, दारिद्र्य, गरिबी. देऊळ, मंदिर. दाद, नोंद, पत्ता. दहिवर, दवबिंदू. नमस्कार, दंडवत, प्रणाम. नवनीत, लोणी. नवरा, पती. नाच, नृत्य. नाजूक, कोमल. नाव, बोट, होडी. नदी, सरिता, तटिनी, जीवनदायिनी. नफा, फायदा, लाभ. निर्मल, शुद्ध. नट, अभिनेता. निश्चय, निर्धार.